या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
विंचूर येथे सरदार पटेल सहकारी दुग्धशाळा महासंघ लिमिटेडतर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासावी जयंती उत्साहात साजरी. धुळे जिल्ह्यातील दूधधारा डेअरी विंचूर येथे भारताचे लोहपुरुष भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सरदार पटेल सहकारी दुग्धशाळा महासंघ limited S P C D F Amul venture यांच्या वतीने जयंती उत्सव व सहकारी संवाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात परिसरातील दूध उत्पादक, महिला, युवक तसेच सहकार क्षेत्रातील तज्ज्ञ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रमाची सुरुवात सरदार पटेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून व दीपप्रज्वलनाने झाली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सुनील प्रजापती, महाराष्ट्र व्यवस्थापक व आलेल्या पाहुणे माननीय बाबाजी देसले, धुळे पंचायत समिती सदस्य श्री मोहन भदाणे, छत्रपती सोसायटी बोरकुंड चेअरमन यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. कार्यक्रमात श्री शेखर घोरपडे, केमिस्ट यांनी मार्गदर्शन केले. तर उपस्थित वक्त्यांनी सरदार पटेल यांच्या राष्ट्रएकीकरणातील योगदानाचे स्मरण करत सहकार हा सामाजिक, आर्थिक प्रगतीचा प्रभावी मार्ग असल्याचे स्पष्ट केले. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या सहकार ते समृद्धी या दृष्टिकोनातून आणि केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली देशाच्या सहकार क्षेत्रात नवा अध्याय सुरू झाल्याचे यावेळी सांगण्यात आले. त्याच पायावर राष्ट्रीय स्तरावर सरदार पटेल cooperative dairy federation limited S P C D एफची स्थापना झाली असून दूध उत्पादकांना पारदर्शक, मजबूत आणि सहकारी रचनेशी जोडण्याचे कार्य यामार्फत देशभर सुरू आहे. सध्या एसपीसीडीएफ भारतातील वीस राज्यांमध्ये कार्यरत असून गावागावांत दूध सहकारी संस्था स्थापन करणे, शेतकऱ्यांना आधुनिक दुग्धसेवा, पोषण व पशु आरोग्य सुविधा उपलब्ध करून देणे तसेच अमूल मॉडेलप्रमाणे शेतकऱ्यांना उत्पादनाचे मालकत्व देणे या तत्वांवर कार्य करत आहे. कार्यक्रमादरम्यान उपस्थित दूध उत्पादकांनी आपल्या गावांमध्ये ग्रामीण दूध सहकारी संस्था स्थापन करून एसपीसीडीएफशी संलग्न होण्याचा निर्णय जाहीर केला. यामुळे त्यांना पारदर्शक दुधाचे दर, खाद्य, पोषण, पशु आरोग्य सेवा, प्रशिक्षण व आर्थिक मदत यांसारखे अनेक फायदे मिळणार आहेत. सरदार पटेल जयंती राष्ट्रीय एकता दिनानिमित्त एकता धाव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये गावातील दूध उत्पादक, महिला व युवक यांनी हातात बॅनर व पोस्टर घेत मोठ्या उत्साहाने सहभाग नोंदवून एकता व सहकार्याचा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री रोहिदास मोगल, विंचूर प्लॉट मॅनेजर, तर आभार प्रदर्शन श्री विश्वनाथ पाटील यांनी केले. यशस्वी कार्यक्रमामुळे धुळे परिसरात सहकार चळवळीला नवी ऊर्जा लाभली आहे. S M T V news bureau, Dhule.
मैं सुनील प्रजापति, दूधधारा डेयरी महा मतलब व्यवस्थापक, दूधधारा डेयरी के चेयरमैन जी श्री माननीय घनश्याम भाई पटेल सर के प्रेरणा प्रेरणा स्रोत के अनुसार हमने अभी पांच जिले में पांच अलग अलग जगह पे ये प्रोग्राम किया है. एक सौ पचासवीं सरदार पटेल जयंती साजरी करने के लिए हमने ये पूरा प्रोग्राम किया था और उसके साथ हमको दूध दुग्ध उत्पादक जो भाइयों और बहनों, उनका भी साथ सहकार बहुत अच्छे से मिला। उसमें हमने एक छोटा सा रन फॉर यूनिटी का भी प्रोग्राम किया और उसके साथ साथ S P C D F Sardar Patel dairy cooperative federation जो अभी हम चळवळ चला मतलब सरकार निर्मित कर रहे हैं, तो उसका भी बहुत विस्तृत से माहिती सबको दिया है और लोगों का उत्साह भी ऐसा है कि जल्द से जल्द वो सभी अपने डॉक्यूमेंट्स भी सबमिट करवा के वो S P C D F के साथ जुड़ना चाहते हैं। धन्यवाद।